सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊयात कोणत्या भागांना हवामान खात्याने आज रात्री पावसाचे अलर्ट दिलेले आहेत याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्री सर्वाधिक पाऊस आपल्याला करमाळा, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, पेठचा काही भाग तसेच केज, जामखेड, पंढरपूर, सोलापूर, इंदापूर, अफजलपूरच्या भागात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच सांगली, जत, विटा तसेच कोल्हापूरचा काही भाग, निपाणी, सातारा या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकण पट्ट्यात पाहिले असता संपूर्ण कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस आज रात्री होईल. त्यासोबतच इकडे आपण इगतपुरी, नाशिक, त्यासोबतच जुन्नर, खेड, जेजुरी, दौंड, बारामती या भागात देखील ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात ढगाळ वातावरण आणि काही भागात आज रात्री वादळी वारा सुटेल. मात्र मोठा पाऊस होणार नाही, हलक्या पावसाची शक्यता मराठवाड्यात आज रात्री असेल. मात्र उद्यापासून 9 जूनपासून राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरात देखील आज रात्री ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच खानदेशच्या भागात उत्तर महाराष्ट्रातील परिसरात पाहिले असता बहुतांश भागांमध्ये आज रात्री ढगाळ वातावरण राहील. मात्र उद्या उत्तर महाराष्ट्रात मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे. मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर आता वाढत जाणार आहे. 13 जूननंतर महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता असणार आहे. आज आणि उद्या मात्र काही भागात हलका पाऊस तर काही भागात मोठा जोरदार पाऊस असेल. मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस असेल. कोकण पट्ट्यात देखील आज उद्या मोठा पाऊस होणार आहे.
तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.